कुठं गेलती? हा, इकडं बघ तू, इकडं बघ. हे स्वयंपाक इथं असं उघडं ठेवून तू गेलती कुठं? बोलते का नाही तू? हा, आता बोल, कुठं गेलती सांग. हे इथं स्वयंपाकाचं ठेवून तू काय करत होती?
डोकं विसरत.
डोकं विसरणं गरजेचं होतं का? इथं कुत्रं येऊन खाऊन गेले असती तर?
तुम्ही कशाला बसला होता?
मी इथं होतो काय बाहेर? मी आता मधून आलोय, ते पण मला हाक दिल्यावर.
उपाय काही नाही का?
नुसतं तुला स्वयंपाक केलेला स्वयंपाक जागचो जागे ठेवता येत नाही. तुला नीट राहायचं नसेल तर राहू नको.
राहायचं नाही मला.
आज जा की मग. कुणी अडवलंय काय तुला? कोण अडवतंय तुला?
जायचं. लेकरं कोणी?
लेकर फिकर मी सांगतो त्यांना अडवू नका म्हणून. हे कुणी अडवायचं नाही रे, जायचं तिला जाऊ द्या. तुला स्वयंपाक नीट फक्त केलेला ठेवता येत नाही का?
तो तुम्ही ठेवला असता तर तुमच्या हाताला लागला असतं का? तुम्हाला काय जेवायचं?
माझ्या हाताला लागायला मला काही स्वप्न पडलंय का तू बाहेर तसंच ठेवलीस म्हणून?
तुम्हाला जेवायचं कळत आणि ठेवायचं कळत नाही का?
पण मला माहित होतं का तू बाहेर ठेवलीस म्हणून उघडं पागडं?
हा, माहित नव्हतं. साईडला तर बसलेला होता.
मी तिथं नाहीच, मी बसलो तिकडं झाडाखाली बाल्या संग गप्पा मारत. जेव्हा मला तिकडनं दुकानावर हात दिली नेत्या म्हणून, तेव्हा मी बाहेर निघालो, तिथं गेलो आणि बघतो तर काय सगळं उघडच. आणि ते मटणाची भाजी अजून कशी बरं नाही झाली? ते कशासाठी आणलं होतं? संध्याकाळी खायला आणलंय काय?
तुझ्यासाठी. संध्याकाळ.
काय हू हू हू.
लेकरं घ्यायचं कळत नाही तुम्हाला नुसतं.
तू निमतच हुडकायली, तू नुसतं भांडणं शोधायला लागली.
गप्प बसा तुम्ही.
तू नुसतं भांडणं शोधतीये तुला जाण्यासाठी माहेरला. तू निमतच हुडकायली म्हणजे मी तुला मारावं बोलावं आणि तू रडत रुसून जावं ह्यासाठी करते.
मला जायचंय, चला मला सोडून या तुम्ही.
कोण सोडून या? तुझ्या बापाला बोलव आणि जा, त्याला सांगतो की तिची पोरगी कशी आहे.
कशाला? हा, पोरगी कशी आहे?
आणि
तू लय गुन्हाच आहे म्हणून मला सांगायला हिरो पांढरा शिपीट.
कसला आहे हिरो मी बघ, पांढरा शिपट निसता गोरा पान. आणि ते सांग, मी तोंडाला कोणती मलम लावतो का? त्या दिवशी तू बोलली त्यामुळे त्या विनोद दादाला गैरसमज झाला की मी काय तर मलम लावतो. मी पहिल्यापासून काळा आहे का गोरा आहे? हे माझा खरं कलर आहे का काय आहे आता?
खरं पण आहे खोटं पण आहे.
खोटं कस काय?
जा.
खोटं कस काय? तू इकडे ये, इकडे ये. खोटं कस काय सांग बरं.
खोटं काय? गोरावा म्हणून काय तुमच्या लई सोनं लागलं का?
सोनं लागलं मी म्हणतो का सोनं लागलं? तू पहिल्यासारखी राहिली नाही, बदलली तू. तुझं लय नखरे वाढायले.
नका.
तुला सरळ जायचं असेल तर जा की बापाला फोन कर आणि ये म्हणावं मला यायचंय म्हणावं आणि जा.
आणि किती दिवस राहायचंय तेवढा दिवस राहून ये, खाऊन पिऊन.
मग येणारच नाव तिकडं बोलायला चला लगेच माग माग पुढे गेल्यावर माग माग कसं पळत येतात आता बोलायला लागले.
आता तेव्हा तो काळ गेला सोनू बाबू, तो काळ गेला बाबू.
गेला.
तेव्हा माझी लेकरं बारकी होती म्हणून यायचो त्यांच्यासाठी. आता लेकरच तुझ्या मागे येत नाहीत.
हम्म.
राहिली एक त्रिशा, त्यांना तर कळतंय रोहनला आर्यनला, ते तर तुझ्या बरोबर येतच नाहीत.
हम्म.
ही पण मला सोडून राहत नाही, तुला पण माहित आहे.
राहत नाही. तुम्ही लय घेऊन बसता त्याला म्हणून ती राहत नाही का?
मग कामाला मी घेऊन बसणार आणि तुझं बाप येऊन कामाला जाणार आहे काय?
हा, कामाला लय जाता, रात्रच्याला तेवढं झोपायला जाता म्हणून झालं का काम तुमचं?
रात्रीचं झोपायचंच म्हणतीन काढती तू, आणि हे बाकीचं कामाला जात होतो ते आताच दिसायलंय काय रात्रीचं?
हा, बाकी. हा, रात्री.
रात्री झोपून तर एवढा हिरो सारखा निघायलोय आता मी. हा,
हा, देव.
तुझी मम्मी लय गुणाची आहे, मम्मी मम्मी कर तिला. आणि लेकरांना विनाकारण का मारती तू? आर्यनला काय, आर्यनला का मारलं तू?
अरे लावाय, तुम्ही शिकून जात जा की त्यांना लय उलट उलटा उलपाट बोलायचं.
त्यांना मी शिकवतो का तुझ्या आईला उलट बोल म्हणून?
हा,
तू इकडे ये की अशी जरा जवळ जवळ खाय ना गेलोय तुला मी.
तुमच्या जवळ यायचं यायचंय नाही म्हणजे.
काय काय माझ्या जवळ यायचं नाही?
हम्म.
तीन लेकरं होऊस तर नाही म्हणली कधी.
ऐ बसा उगाच तुम्ही मला बोलत जाऊ नका.
तुला असं झोडपून काढेल मी तुझ्या बरोबर.
हम्म.
तुला का मारत नाही मी माहिती आहे का? इकडे येतो, इकडे इकडे ये, इथं उभा राहा. तुला का मारत नाही माहित आहे मी?
माझी मान सोडा.
सांग बर, का मारत नाही?
हम्म. का मारत नाही?
तुला लेकरांसाठी मारत नाही मी, नाहीतर अशी झोडपून काढेल.
हम्म. आता कोणी मार खात नाही ती.
खात नाही ती काय करते ती?
हा, खात नाही ती.
तू थांब का छटाक भरी थांब.
हं, तुम्ही लय क्विंटल छाव.
मी हाय क्विंटल, माझा वजन काय कमी आहे का? आता ते वजनाचं सगळ्याला माहित आहे, ते तू नको शिकू.
नको शिकू.
बरं म्हणत नाहीस माझ्यामुळेच वजन वाढतंय म्हणून, तू चारतीस म्हणून.
मी नाही स्वयंपाक केल्यावर मग गिळायला मिळतंय का? मग कुठं जाड होणार?
आता तू मला जन्मल्यापासूनच करून देत होती काय की, म्हणून असं झालं पाहिजे.
हम्म. म्हणून तर आता केली नाही, नुसता भाजीच केली, भाकर तरी केली ना. 10 वाजत आल्या तरी केली नाही.
मग तू मार खाणार.
मार खाणार.
मी मटण आणलंय कशासाठी?
मटण का आपण
आणलंय कशासाठी? खायला आणलं नाही. हा,
करून खावा तुम्ही.
मी करून खाऊ. आणि तुला कशाला आणलंय? फक्त एका कामासाठी आणले काय तुला?
कामासाठी.
एकाच कामासाठी आणले का?
ऐ तेवढं उरपाटा बोलून ना.
काय मी आणलंय तुला का तू आणली मला? उरपाट बोलू नका म्हणजे.
का तिकडं.
हा, लई नाटक करू नको तू, जास्त लाडात येऊ नको.
ना ला.
कानाखाली धड धडच वाजवील. काय होऊन हो. ए आवाज.
उलट उलट बोलायली काय?
हम्म.
झोडपून काढेल रोहन दांडू कानेल. हिला बघू, हिला बघू चांगलं. ए तू जा, तू काय कर, तू मुद्दाम भांडणं शोधायली, तुला मी मारावं बोलावं म्हणून. तू काय कर, ये इकडं, तिकडं ये, इथं ये की. तू काय कर, हो अशी मुद्दाम भांडणं काढण्यापेक्षा सरळ सरळ हसत हसत गुढीत निघून जा आई बापाकडे.
जाणार नाही. चल मला सोडून.
आणि लय तू कोण चल बोलून घे बापाला भावाला आणि जा.
बोलले होते लय.
इज्जतीत राहा, इज्जतीत. पाईप बघितलाय का? पाईप बघितलंय का? थांब तुला. हा, आता बोल, काय बोलत होती? काय बोलत होती? बोल की. पाईप दिसतोय का? ह्या असा जर घातला तुला, इकडे बघ, कॅमेराकडे बघ, वरी बघ, वरी बघ,
गप नाही लागून.
वरी बघ, वरी बघ, वरी बघ.
हा.
इथं जर दिला बॅक साईड, 5 दिवस बसायची येणार नाही तुला. हा, तुला मारत नाही का फक्त लेकरासाठी. हन ठुं केलीस की तोंडच फोडून टाकले का बुकीत. ए जा निघ आई वडला.